Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आता सकाळी आमचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे, अगस्त्यचं टिफिन झालेला आहे बनवून आणि आता मी अगस्त्यला स्कूलला सोडायला चाललेली आहे. अगस्त्य हॅलो कर सगळ्यांना.
हॅलो.
तर चला, माझं आजचं दिवसभराचं जे काय शेड्यूल आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. माझं रुटीन आहे ते तुम्हाला दाखवते. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आता मी अगस्त्यला सोडून येते, त्याच्यानंतर बाकी घरातली कामं बाकी आहेत तर ती सगळं करणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. कुकर लावला आणि भाजी बनवायलाच घेतलेली, जे म्हटलं भाजी करेन, त्याच्यानंतर मग बाकीचं जेवण करेन. तेवढ्यात आमच्या आईंचा फोन आला की म्हणतात आपण साजगावच्या जत्रेला जाऊयात. तर सो म्हटलं आता भाजी बनवून घेते. ह्यांना फोन केला हर्षदला, तर म्हणतात की मी येत नाही आहे घरी, मी पण बाहेर जेवेन. तर म्हटलं ठीक आहे चल, म्हणून आता भाजी तर बनवायला घेतलेली मी, ती करून घेते. आणि परत भांडी पडलेली आहे सकाळच्या नाश्त्याची, ती आवरते. कपडे वगैरे वाळत घालायचे आहेत ते करून घेते, कारण आई म्हणाला मी येते 12पर्यंत, तोपर्यंत तू अगस्त्यला स्कूलमधून घेऊन ये. तर मग आता ह्या गोष्टी राहिल्या त्या पटापट आवरते आणि आम्ही आता चाललो साजगावच्या जत्रेला. तर चला मी पटकन पहिला सगळं बाकीचं आहे ते आवरून घेते. अगस्त्यला ना स्कूलमधून घेऊन आले, चेंज केलं आणि आता आईंचा फोन आला की आम्ही निघालोत म्हणून. तर आता आम्ही खाली जायला चाललोत, म्हणजे आम्ही आता खाली. ते आपण कुठे चाललो आहे?
जत्र्यात.
अगस्त्यला खूप एकदम मज्जा आली जत्रेत जायचं आहे तर. तर चला आम्ही चाललो साजगावच्या जत्रेला. तर तिकडे काय काय आहे ते तुमच्यासोबत हां, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते.
चाललो आम्ही.
मी लहानपणी जायची, पण आता लग्न झाल्यापासून जातच नाही आहे, गेलीच नाही आहे अजिबात. आधी माझी आत्या राहते तिकडे ताकाईमध्ये, तर मग आम्ही लहान असताना बरंच जायचो, दरवर्षी जायचो. पण आता मोठं जसं झालं तसं सगळ्या प्रायोरिटीज चेंज झाल्यानंतर मग जाणं सगळं बंद झालं. तर सो आता चला आम्ही निघतोय. कोणा विचारा ना कुठे आहेत पहिला, मग इथे विचार.
ही बघा इथे दांडी. हा बेटा, फिश आहेत ना.
बारीक मस्त आहे.
चांगले वाटते तर बघूच आपण तिकडे बघूया अजून.
तिकडं किती गाड्या?
गाड्या ना, पहिला फिश घ्यायचा आईला.
नाही.
मग
जम्पिंग जम्पिंग.
हा पहिला आई आजीला फिश घेऊ दे, मग आपण जाऊयात खेळायला. इकडे बघूया चल. हे बघ केवढी फिश आहेत बघ. खारा बघा आई, खारा बघा इथे. हा बघा खारे आहेत.
केवढा मोठा बाबा.
केवढा मोठा मासा आहे बघ.
हा बघ.
ते बघ तिकडं पण आहे.
दांडी जरा मोठी पाहिजे होती.
इथे आहे का बाई? बघा
छोटे.
बाबू, आईला बघू दे.
हे दाखव ना मासे.
कुठला आला?
ते बघ, ते बघ किती लट.
ते ना.
आणि ते बघ ह्यांनी
2 किलो घ्यायचंय, जरा कमी करून दे.
किती बोलतात?
हे खाडीचं जवळा जरा महाग असतं.
<coughs>
350 लावते 1 किलो.
सांगा आपला भाव काय तुम्हाला कितीला पाहिजे तो. वास बघ मच्छीचा.
आस्वाद घ्या. पूर्वा स्नॅक्स कॉर्नर. आमच्या इथे pure veg Chinese, veg fried rice, veg noodles आणि व्हेज मंचुरियन मिळेल.
घ्यायचंय त्याला. वास घेतोय तो. आई काय बघायला गेली तिकडे? भर उन्हात आलोत आम्ही पण जत्रेत. हे बघा इकडे ब्लँकेट, मच्छी भरपूर आहेत.
आइए यहाँ से टेम्पर ग्लास और मोबाइल कवर बिल्कुल उचित मूल्य पर खरीद कर ले जाओ।
सुकी मच्छी पण आहे.
आइए, बेचने का कोई कीमत नहीं लगता, कोई पैसा नहीं लगता।
हा ना, जत्रेतच आहेत ना आम्ही.
Sale sale sale, mobile cover और टेम्पर ग्लास का बम्पर सेल।
Atharva
आइए यहाँ से मोबाइल कवर और टेम्पर ग्लास खरीद कर ले।
आई ब्लँकेट बघते हो.
क्वालिटी का मिल रहा है, आइए खरीद कर ले जाइए।
जी हाँ, जी हाँ, मोबाइल का टेम्पर ग्लास और मोबाइल कवर बिल्कुल उचित मूल्य पर खरीद कर ले जाइए। आइए यहाँ से टेम्पर ग्लास खरीद कर ले जाइए।
आइए यहाँ से टेम्पर ग्लास और मोबाइल कवर बिल्कुल उचित मूल्य पर खरीद कर ले जाओ।
ब्लँकेट हा स्क्रीन गार्ड ना इथे नको, आपण दुसरीकडे घेऊया.
आइए, बेचने का कोई कीमत नहीं लगता, कोई पैसा नहीं लगता।
हे बघ इकडे स्वेटर बघ.
इस तरह का प्रचार बनवाने के लिए रविंद्र जी से संपर्क करें। Sale sale sale, mobile cover.
तुला स्वेटर सांगितलंय ना गॉग. हा हा बघते.
छोटा छोटा गोगल पण.
चांगला वाटतो. आरूला कुठला पाहिजे?
तो मोठा घालून बघायचा आहे.
कोणता घालून बघायचा आहे? तो बोलतो मोठा आहे.
तो ब्ल्यू.
तो पाहिजे मला बघ.
आणू बघू तुझा अगस्त्य.
ह्याच्यातलं माझं बघ चांगलं आहे बघ.
बघू. नाही नाही, काय पण दिसतोय.
Red colour.
हा बाबू असा घे ना, मस्त दिसतो.
नको, अगस्त्याचा बघ.
अगं ते छान दिसतो. हा गांधीजीचा दिसल तू.
बघ.
गांधीजी असंच वापरतात.
Yes. बघू बुट.
नाही बरोबर, घे इकडं.
असं घालतात काय? घालता पण येत नाही. बघू इकडे.
अगं शी, नाही
अरे हो, तुमचं झालं गॉगल घेऊन मग झालं. थांब ना, आईला बघायचं तर बघू दे ना.
काय होतं ते? आई काय होतं?
काय तिकडे पिन होती बेटा, छोटे छोट्या.
वरती काय लावलंय?
कुठे अरुण? वरती सँडल आहेत.
अरे ते अडकलंय.
काय अडकलंय?
त्या पोरांचा पॅराशूट.
नाही, ते पेशव्याला. हे टी शर्ट प्रिंट करून देतात हे 200 एक्स्ट्रा. गाडी थांब अगस्त्य, नंतर बसू त्याच्यामध्ये. थांब.
मध्ये बसायचंय.
ह्याच्यात बसताय घोड्यावर,
कशा ह्याच्यात बसायचंय?
बाईक बाईक वर.
बाईकवर.
त्याचा गॉगल द्या. अगस्त्या, हॅलो
ठीक है.
अगस्त्या, वरती बघ ना.
पाय वरती ठेव पाय.
तुझ्या बरोबरच बाबू.
बरं त्याला शूज घातले, आली चपला घाल.
मग तर माझ्याकडे बघ, चल.
टोपी वरती घ्यायला पाहिजे होती त्याची.
हा भाऊ, त्याची टोपी घेता का वरती?
त्याची टोपी घे बाबू वरती जरा.
नाही, नाही झाले त्याला.
हिरो खाली कुठं काय टाकून द्याय असं झालं त्याला.
हो, बसवा हो त्याला.
मी त्याच्यात जातोय. मेरे को येल्लो वाला.
हॅलो थांब, हेलिकॉप्टर.
हा,
कोपऱ्यात नको बसू.
घाबरायचं ना का? हा, बाय.
अरे भेस भाई साहब किधर गए रे? हो टाकून चला. नाही, येतच नाही या, आपण गाडी या पण इकडे. ते हरवलं.
ती आपल्याला
नाही आता बरोबर असं नाही. गाड्या फिरव. लाइटिंग आहे ते. बाबू गाड्या फिरव, गाड्या फिरव.
हा.
अरे गाड्या फिरव. अमुक. घेतली.
चला अनु धावू नको.
ऍपलचं
काय आपल्याकडे केवढ्या गाड्या आहेत अगस्त्य, नंतर घेऊ चल आपण, नंतर येताना ये, नंतर नंतर बघू चल, पुढे बघू काय काय आहे. हो खेळणी घेणार आहे.
ते काय घेतात?
<coughs> काय नाही घेत.
भांडी, सुरी पण.
हे बघ फ्लावर्स. आ काय बोलता आई? फुलं बघ ना. पेपरच आहे. लकडी का? कितने का है? वॉशेबल है बोल. काय लाटणं? थांब अगस्त्य. बघू अगस्त्य. बापूंचा फोटो बघ. बापू बघ, हे बघ, दिसले का तुला बापू? हे बघ बापू बघ, खालून बघ, दिसला? कितीला? आई तिकडे चालली.
ठीक आहे. पिशवी कुठे आपली मोठी?
तुमच्याकडेच आहे, तुमच्याकडेच पिशवी आहे. हॅलो. तर जत्रेतून आल्यानंतर ना जेवण बनवलं, भांडी वगैरे सगळं आवरून घेतलं, घरातलं थोडं आवरायची होती कामं ती सगळी करून घेतली. अगस्त्यचं स्टडी पण होतं तर मग ते केलं आणि आता थोडा रेस्ट केला. तर आता आम्ही चाललो ॲक्च्युली बड्डेला. जी माझी पुतणी आहे ऋत्वी, तर तिचा बड्डे आहे, तर आम्हाला तिकडे जायचं आहे आणि आता 11 वाजले. तर हे आता केक शॉप बंद करतील आणि मग मला घ्यायला येतील. तर ऋत्वीचा बड्डे कसा आम्ही सेलिब्रेट करतो आहे छोटासा, तर हे तुमच्यासोबत मी शेअर करते, तर तुम्ही नक्की बघा. ॲक्च्युली तिचा उद्या बड्डे आहे, पण आता प्री बड्डे म्हणजे रात्री आपण बड्डे सेलिब्रेट करतो, तर तसा आम्ही तिचा बड्डे सेलिब्रेट करायला चाललेलो आहोत. माझा अजून आवाज काय व्यवस्थित झालेला नाही आहे, खोकला आहेच मला, त्याच्यामुळे माझ्या आवाजामध्ये खूप एकदम फरक पडलेला आहे. तर बघूयात होईल लवकर रिकवर. चला तर मग आता ऋत्वीच्या बड्डेसाठी आम्ही रेडी झालो.
आई तू जिंकली.
हां जिंकले. तर चला आपण तिकडे जाऊयात.
आई.
ती सगळी पदं पण इकडेच आहेत. अध्यक्ष पण इथंच आहे, खजिनदार पण इथंच आहे, सेक्रेटरी पण इथंच आहे. नको ती कुशिवली ग्रामपंचायत जिंदाबाद. या वर्षी टार्गेट आहे का पुढच्या वर्षी घर.
हा ओरडते बघ किती.
अगं पाठीमागे गेली, एक पाऊल पुढे गेली.
पहिले आंघोळीलाच काढायला
अहो पण लगेच केलंय काम बाबा. आता तुमच्या दोघांचा उमेदवार नदीम नसावा माहिती झालं.
हा तुला पण.
नदीम आहे, नंतर
गुड गर्ल आहेस ना?
खांगटे ती एक आहे, नंतर इथून रायमकर एक आहे,
तू काय बोलतोय?
ते दात बघ.
सोपं नाही हो.
तुला बाप्पा कर.
राहुल दावणे एक इंटरेस्ट आहे. नदीम कुठला माहिती आहे का?
नाही
दत्त मंदिरच्या मागे दुकान आहे बघा कपड्याचं, तिथला एक दाभणे तो इंटरेस्टेड.
नाही, कशाला ते एकत्र बसा.
बाबू, तुझी गाडी घेते.
दात नवीन आले वाटतं.
उज्ज्वला.
देऊ का?
उद्या आमच्या घरी दिंडी आहे.
हा, आमच्या ऋत्विकचा बर्थडे.
अहो हो, ती सावंतांच्या घरी आहे मॅडम.
आणि आज माझा बर्थडे.
अहो 37 गुंठे विकली वाटतं.
आज माझा बर्थडे. हे ऋत्विक, हाय कर, हाय.
ती 100% रिक्षाला बसतात.
Happy birthday to you, happy birthday dear Rutvik. तो बघ, हॅपी बर्थडे. फोटो बघ काय केलं त्यांनी.
दीदीला बरं, दीदीला बरं.
दीदीला बरं, दीदीला बरं.
हा हा, घे बरोबर.
ए, तिला घे, तिला घे, तिला घे, तिला मला दे.
परत एकदा, परत एकदा.
काढ कोण तू. ऋत्विक.
बघा.